नमस्कार. भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती आणि महान वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी गणिताविषयी उल्लेख करताना म्हटलं आहे,
Mathematics may not teach us how to add happiness or how to minus sadness, but it does teach us one important thing. Every problem has a solution. We shouldn't give up and shouldn't allow the problem to defeat us. So keep on trying and try to solve the problems.
खरं तर हाच आहे गणित व आपल्या जीवनाचा समवाय. 10व्या शतकामध्ये महर्षी भास्कराचार्य यांनी आपल्या लीलावती ग्रंथाद्वारे परिसरामध्ये आढळणाऱ्या घटकांचा समावेश गणिती उदाहरणामध्ये केला आणि गणित प्रत्येक अध्ययनार्थ्यापर्यंत अगदी मनोरंजक स्वरूपामध्ये मांडले. पुढे कित्येक शतके हाच लीलावती गणित विषयाचे अभ्यासक्रमाचे पुस्तक म्हणून सुद्धा पिढ्यानपिढ्या अभ्यासले गेले. खरं तर जगाला शून्य देऊन दशमान पद्धती देणारे आपण भारतीयच. मात्र काळाच्या ओघात गणित हा विषय आपणांसाठी कधी अत्यंत कठीण विषय बनला हे कळलेच नाही. आज सुद्धा पाहणी केल्यास आढळेल की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सर्वात अवघड वाटणारा विषय गणित हाच. संधी देते ती शाळा या उक्तीनुसार गणित विषयाचे प्रभावी अध्ययन आणि अध्यापन करणे, त्यात मनोरंजनाचा समावेश करून गणित अध्ययन सोपे करणे, विविध गणितीय संकल्पनांचे दृढीकरण करण्याची संधी देणे ही प्रत्येक शाळेची जबाबदारी आहे. विस्तीर्ण क्रीडांगण, समृद्ध ग्रंथालय तसेच सर्व सोयींयुक्त प्रयोगशाळा निर्माण करण्यात सर्व शाळा पुढाकार घेतात. मात्र गणित विषयाच्या अध्ययन व अध्यापन प्रक्रिया अधिक सुलभ आणि प्रभावी होण्यासाठी शाळांमध्ये गणित प्रयोगशाळेची निर्मिती करणे ही संकल्पना अत्यंत दुर्मिळच आढळते. आणि हेच वेगळेपण जपलंय श्री तुळजाभवानी शिक्षण मंडळ इस्लामपूर संचलित विविध शाखांमध्ये. आणि यातूनच आमच्या शैक्षणिक संकुलामध्ये साकारली गेली पंचक्रोशीमधील पहिली वहिली गणित प्रयोगशाळा. श्रीनिवास रामानुजन, थोर भारतीय गणितज्ञ, ज्यांच्या कार्याची व गणित विषयातील संशोधनाच्या योगदानाची संपूर्ण जगाने दखल घेतली. लाभलेल्या केवळ 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये Ramanujan prime, Ramanujan theta function, विभाजन सूत्रे आणि मॉक थिटा अशी सुमारे 3900 समीकरणे मांडून त्यांनी संपूर्ण जगाला थक्क केलं. रॉयल सोसायटीचे सर्वात तरुण फेलो, ट्रिनिटी कॉलेज केम्ब्रिजचे फेलो म्हणून निवडले गेलेले पहिले भारतीय म्हणजेच श्रीनिवास रामानुजनच. गणिताच्या क्षेत्रामध्ये भारताचे गौरवास्पद प्रतिनिधित्व करणाऱ्या या थोर भारतीय गणितज्ञाच्या गौरवप्रित्यर्थ आमच्या गणित प्रयोगशाळेचे नामकरण करण्यात आले श्रीनिवास रामानुजन गणित प्रयोगशाळा. अनेक गणिती अमूर्त कल्पनांना मूर्तरूप देणे यामुळे गणिताचे अध्ययन अगदी सोपे होते. शालेय बोर्ड, कंपास पेटी, विविध प्रतिकृती, तक्ते, चित्रे, मनोरंजक गणिती खेळणी या सर्वांमुळे अध्ययनार्थींमध्ये गणित विषयामध्ये गोडी तसेच जिज्ञासा निर्माण होते. आणि यासाठीच गणित प्रयोगशाळा निर्मिती ही संकल्पना तयार झाली आणि एका सुसज्ज गणित प्रयोगशाळेची आम्ही निर्मिती केली.
गणिताबद्दल आवड निर्माण करणे, गणित साहित्याची ओळख करून देणे, गणिती संकल्पनांना मूर्त स्वरूप देणे, गणिती संकल्पनांचे आकलन करण्याची क्षमता प्राप्त करून देणे, अनुभवयुक्त अध्ययनासाठी प्रात्यक्षिकांसाठी साहित्य उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांमध्ये गट पद्धतीने अध्ययन घटकांची संधी निर्माण करणे, स्वयं अध्ययन वाढीस लावणे, गणित विषयाचे प्रगत ज्ञान मिळवण्यासाठी लालसा निर्माण करणे, विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा आणि संशोधन वृत्ती वाढीस लावणे, कृतीयुक्त अध्ययन व अध्यापनास चालना देणे, गणिती साहित्य हाताळण्याची संधी निर्माण करणे आणि कंटाळवाणे वाटणारे गणित मनोरंजकरित्या शिकण्याची संधी देणे, ही आहेत गणित प्रयोगशाळेच्या स्थापनेमागील उद्दिष्टे. शिक्षक व विद्यार्थी निर्मित भरपूर अशा गणिती शैक्षणिक साहित्याने समृद्ध अशी आमची ही गणित प्रयोगशाळा. विविध वस्तू, प्रतिकृती, तक्ते, चित्रे, आलेख बोर्ड, कंपास पेटी, गणिती मनोरंजक खेळ यांचा समावेश या शैक्षणिक साहित्यामध्ये आहे. सोबतच प्रगत गणित समृद्धीकरण शैक्षणिक संचांच्या माध्यमातून गणित प्रयोगशाळा अधिक समृद्ध झाली आहे. विद्यार्थी अगदी उत्साहाने, उत्सुकतेने ही साधने हाताळतात आणि त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेतात. गणित प्रयोगशाळेतील प्रत्येक उपलब्ध वस्तूमधून जास्तीत जास्त गणिती संकल्पना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा नेहमीच अट्टहास. हा आहे आमच्या गणित प्रयोगशाळेतील अँगलमॅन. याच्या साहाय्याने लघुकोन, काटकोन, विशाल कोन आणि सरळ कोन खूप सोप्या पद्धतीने शिकता येतो बरं. विद्यार्थी अगदी हसत खेळत मनोरंजनात्मक पद्धतीनं कोणातील फरक ओळखतात आणि गटकार्य करत सुद्धा शिकतात. भिंतीला शिडी लावताना, झाडावरील फळ दगडाने पाडताना, सुतारकाम, बांधकाम अगदी विविध खेळांमध्ये या कोणाचे ज्ञान उपयोगात आणते. खडू फळ्याच्या माध्यमातून कोन पारंपरिकरित्या शिकण्यापेक्षा अशा मनोरंजक गणिती शैक्षणिक साधनाद्वारे शिकणे अगदी सुलभ आणि अधिक प्रभावी होऊ शकते. परिमाणांमध्ये मापन ही आपल्या दैनंदिन जीवनातील क्रिया. आमच्या गणित प्रयोगशाळेमधील द्रव पदार्थ तसेच घन पदार्थ मोजण्याच्या परिमाणांमुळे प्रात्यक्षिकाद्वारे अध्ययन अधिक सुलभ आणि परिणामकारक होते. आता हेच पाहना, विद्यार्थी हसत खेळत द्रव पदार्थांचे मापन करतात. 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर? 200 मिलीलिटरच्या मापामधून किती वेळा पाणी ओतल्यास 1 लिटर पाणी होईल इत्यादी गोष्टी शिकले सुद्धा. घरामध्ये, बाजारामध्ये व्यवहार करताना हेच मापनाचे ज्ञान या विद्यार्थ्यांना उपयोगी पडणार आहे. आणि हीच तर आहे गणिताची दैनंदिन जीवनाशी सांगड. द्विमितीय, त्रिमितीय आकारातील फरक ओळखणे. विद्यार्थी हे शब्दप्रेरितपेक्षा चित्रप्रेरित जास्त असतात. जेव्हा हे वस्तू स्वतः हाताळतात, निरीक्षण करतात, तेव्हा फळ्यावरील किंवा तक्त्यांवरील चित्रे केवळ पाहण्यापेक्षा प्रत्यक्ष वस्तू हाताळून आणि निरीक्षणाने खूप जलद शिकतात. तसेच त्याचं आकलनही करतात. आणि हेच नेमके घडत आहे गणित प्रयोगशाळेतील द्विमितीय व त्रिमितीय ठोकळ्यांमुळे. प्राप्त ज्ञानातून या आकारांचे विश्लेषण, वर्गीकरण अशा गोष्टींचे ज्ञान प्राप्त करून ते सभोवताली आढळणाऱ्या विविध वस्तूंचे आकार ओळखतात आणि त्याचं वर्गीकरणही करतात.
कालमापन ही आपल्या दैनंदिन जीवनातील नियमित क्रिया. चित्रांच्या माध्यमातून घड्याळ वाचन शिकवले जाऊ शकते खरे, मात्र वेळ आणि व्याप यांचा प्रश्न निर्माण होतो. विविध वेळा वाचण्याचा सराव घेताना इतकी सर्व चित्रे तयार करताना दमशक होऊन जाईल. यासाठीच गणित प्रयोगशाळेतील घड्याळाची मोबाईल मॉडेल्स विद्यार्थी स्वतः हाताळून काट्यांच्या हालचाली करून वेळ दर्शवणे या कृतींमधून घड्याळाचे कालमापन जलद शिकतात. गणित प्रयोगशाळेत मनोरंजक साधनांच्या साहाय्यानं लसावी, मसावी आणि भागाकार इतक्या सुलभरित्या शिकू शकतो याचा आपण कधी विचार केला होता का हो? केवळ मनी आणि बोर्डच्या साहाय्याने विद्यार्थी अगदी मनोरंजनातून लसावी, मसावी शिकतात आणि भागाकार सुद्धा शिकतात. ही अध्ययन प्रक्रिया इतकी प्रभावी होते की या संकल्पना अगदी दृढ होतात. पुढे जाऊन विविध स्पर्धा परीक्षांना सामोरं जाताना या संकल्पनांचा विद्यार्थ्यांना निश्चितच उपयोग होतो. अंतर मोजण्याचे प्रमाण. दोन वस्तूंमधील अंतर मोजण्याचे सर्वात मनोरंजक साधन म्हणजे आमच्या गणित प्रयोगशाळेमधील ही भूमापन सायकल. आता हेच पाहा ना, विद्यार्थी स्वतः ही भूमापन सायकल चालवून मैदानावरील दोन खांबामधील अंतर मीटरमध्ये अचूक सांगतात. सोबतच सेंटीमीटरचे मीटरमध्ये, मीटरचे किलोमीटरमध्येही रूपांतर सहजपणे करतात. सापशिडी. सापशिडी म्हणजे आपल्या घरोघरी अगदी आनंदाने आणि गटाने खेळला जाणारा मनोरंजक खेळ. आमच्या गणित प्रयोगशाळेमध्ये सुद्धा अशीच गणिती सापशिडी आहे बरं. विद्यार्थी ठोकळ्यांवरील अंकांच्या दानानुसार पुढे सरकतात आणि पोहोचलेल्या घरातील प्रश्नांना उत्तर देतात, सूत्रे म्हणून दाखवतात, कोणाचा प्रकार सांगतात आणि हे सर्व गटांमध्ये बसून अगदी आनंदानं मनोरंजनासोबत गणिती क्रिया आनंदानं सोडवल्यामुळं ज्ञानवृद्धी तसेच संकल्पना सुस्पष्ट होतात. मग आहे की नाही मज्जा? तर विद्यार्थी मित्रांनो, अशा खूप मज्जा आहेत आपल्या गणिती प्रयोगशाळेमध्ये. आता आपल्या गणित प्रयोगशाळेमुळे गणित झाले अगदी सोपं आणि मनोरंजक. चला तर मग तयार व्हा गणिताच्या भीतीचा बागुलबुवा पळवून लावायला आणि अगदी हसत खेळत गणित शिकायला. धन्यवाद.